जिल्ह्यातील सर्वच जागा लढवण्याची मनसेची तयारी. विधानसभा निवडणूक युतीबरोबर की स्वतंत्र, raj thakre ठरवणार. सन दोन हजार एकोणीस पासून निवडणुकीच्या राजकारणापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते बाजूलाच होते. मात्र लोकसभेला महायुतीला पाठिंबा देताना आता विधानसभेच्या तयारीला लागा अशा पक्षाध्यक्ष raj thakre यांच्या आदेशामुळे सर्वच मनसैनिक फुरफुरू लागले आहेत. विधानसभेच्या शहरातील आठ जागांसह जिल्ह्यातील एकवीस जागांवर आमची तयारी सुरू आहे असे मनसेकडून सांगण्यात येत आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात काही पदाधिकाऱ्यांकडून होत असलेल्या तयारीवरून त्याला पुष्टीही मिळत आहे. राज यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून काही कार्यक्रम घेण्यात आले, तर त्याशिवाय राजकीय दृष्ट्या फायदेशीर ठरेल, नाव प्रकाश झोतात राहील असेही काही कार्यक्रम घेण्यात येत आहेत. नाशिक पाठोपाठ पुण्यात मनसेचे चांगलेच राजकीय वजन आहे. पुणे महापालिकेत मनसेचे एकोणतीस नगरसेवक होते. पुढच्या निवडणुकीत त्याची संख्या दोन झाली तरी त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत कोथरूड मतदारसंघात मनसेला ऐंशी हजार मते मिळाली होती. त्याशिवाय आता ShivSena व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट झाली आहे. त्यांची राजकीय शक्ती विभागली गेल्याचा फायदा होईल असे मनसेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळेच पुणे शहरातील आठ विधानसभा मतदारसंघासह जिल्ह्यातील सर्व म्हणजे एकवीस मतदारसंघांमध्ये मनसैनिकांना घरोघरी संपर्क, लोकहिताची कामे व मनसेच्या ध्येय धोरणांना जनतेपर्यंत पोहोचवणे असे आदेश स्थानिक पदाधिकाऱ्यांनी दिले आहेत. पक्षाध्यक्ष raj thakre यांच्या मराठीच्या आग्रहाबरोबरच हिंदुत्वाच्या भूमिकेबाबत आग्रही राहण्यास त्यांना सांगण्यात आले आहे. सन दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेने पुण्यातून कसबा व कोथरूड विधानसभेला उमेदवार दिला होता, पण यश मिळाले नाही. कसबा विधानसभेची पोटनिवडणूक झाली त्यावेळी मनसे तटस्थ राहिली. लोकसभेला मनसेने महायुतीला पाठिंबा जाहीर केला, सभा घेतली, मात्र एकाही ठिकाणी उमेदवार दिला नाही. किती काळ दुसऱ्यांना पाठिंबा द्यायचा आणि त्यांचाच प्रचार करायचा, आपली ताकद आपण पाहायची की नाही असा प्रश्न आता मनसेच्या निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून केला जात आहे. त्यामुळेच आता विधानसभेच्या तयारीला लागा या पक्षाध्यक्ष ठाकरे यांच्या आदेशाचा शब्दशः अर्थ लावून शहरातील कसबा, कोथरूड, खडकवासला तसेच जिल्ह्यातीलही काही मतदारसंघात मनसेचे इच्छुक खरोखरच तयारीला लागले आहेत. विधानसभेसाठी मनसे महायुतीबरोबर राहील असे मनसेच्या कोणाही पदाधिकाऱ्याला वाटत नाही. तसे झाले तर त्यांच्याकडून जागा वाटपात अन्याय होईल याची जणू मनसेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनाही खात्रीच आहे. raj thakre मुंबई, नाशिक येथील मोजक्या जागा सहन करणार नाहीत असे त्यांना वाटते. स्वतंत्रपणे लढावे व महायुतीतील मतभेदांचा फायदा घ्यावा असे या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे म्हणणे असल्याचे दिसते. त्यातून किमान मनसेची राजकीय ताकद किती आहे, कुठे काम करावे लागेल, कुठे संघटन वाढवावे लागेल ते तरी निदर्शनास येईल असे मत मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले आहे. युती ठेवायची की नाही, ठेवलीच तर कोणत्या जागा घ्यायच्या याचा अंतिम निर्णय पक्षाध्यक्ष raj thakre यांचाच राहणार आहे. मात्र आपली तयारी असलीच पाहिजे या विचाराने आम्ही पुणे शहरातील आठही तसेच जिल्ह्यातील अन्य जागांवरही तयारी सुरू केली आहे असे मनसेचे नेते राजेंद्र बाबू वागसकर यांनी सांगितले.